काय रे श्याम्या, काय झालं?
अहो, सांगा ना हो सर, मला हे गणित समजून नाही.
तुला काल सांगितलं ना, समजून नाही राहिलं का?
नाही हो सर.
हे बघ किती सोपं येतं. एका संख्येच्या 70 टक्क्यामधून 50 वजा केले असता बाकी 90 उरते, तर ती संख्या कोणती? काल तू सांगितलं, टक्के जर का आले तर फक्त या टक्केच्या वर 100 मांडायचे. आणि काल काय बोललो होतो मी तुला? जर का वजा असेल तर या वजाला म्हणायचं, बाबा तू तुझ्या जागेवर थांब. या वजाच्या ठिकाणी फक्त आपल्याला काय करायचं? प्लस करायचं. नंतर काय करायचं? हे 90 आणि त्या 50ची आपल्याला बेरीज करायची. म्हणून 90 अधिक 50 किती श्याम्या? 140. बरोबर आहे का? आता फक्त काय करायचं? 140 गुणिले ते 100 छेद 70 आहे, ते फक्त इथे घेऊन टाकायचे. 100 छेद किती? 70. हा झिरो कटला, हा झिरो कटला. सात एक सात, सात दुणी 14.
14.
आता 20 गुणिले 10 किती श्याम्या? 200. म्हणून येणार उत्तर किती आपलं? 200. त्यामुळे आता हे गणित तू सोडवायचं. आणि मित्र हो, तुम्ही सुद्धा प्रत्येकानं कमेंट करायची, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं, फॉलो करायचं, शेअर करायचं. खूप खूप धन्यवाद. चला, परत उद्या याच टायमावर आपण भेटू.